आज अक्षय तृतीया, शुक्रवार दिनांक 10 मे 2024, क्रांतीसूर्य जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांची 893वी जयंती आहे. त्यामुळं मी माझ्या वतीनं आणि शिवा संघटनेच्या राष्ट्रीय शाखेच्या वतीनं देशभरातल्या, जगभरातल्या तमाम वीरशैव लिंगायतासह बहुजनवादी महात्मा बसवेश्वरांच्या विचाराला मानणाऱ्या सर्व बांधवांना, भगिनींना आज हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. शिवा संघटनेच्या प्रथेप्रमाणे या देशामध्ये 26 एप्रिल 2001ला महाराष्ट्रात शासकीय जयंती शिवा संघटनेमुळे सुरुवात झाली. तेव्हापासून आपण राज्यभरामध्ये महिना साजरा करतो आणि म्हणून यावर्षीचा शिवा संघटनेच्या महात्मा बसवेश्वर जयंतीचा द्विपंधरवाडा हा आज संभाजीनगर येथील आकाशवाणीजवळील महात्मा बसवेश्वरांच्या चौकामध्ये ध्वजवंदन म्हणजे झेंडावंदन आणि अभिवादन करून मुख्य कार्यक्रमाला आणि ह्या जयंती द्विपंधरवाडाला सुरुवात झालेली आहे. आजपासून येणाऱ्या 10 जून 2024 पर्यंत म्हणजे संपूर्ण महिनाभर महाराष्ट्र राज्यासह देशामध्ये शिवा संघटनेच्या बॅनरखाली महात्मा बसवेश्वर जयंतीचा उत्सव मोठ्या जल्लोषात सुरुवात होतो आहे. त्या उत्सवाचा समारोप 10 मेला सुरुवात झालेला हा शिवा संघटनेच्या महात्मा बसवेश्वर जयंतीचा उत्सव 10 जून 2024ला समारोप मुंबईच्या यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये घेणं अपेक्षित आहे. परंतु यावर्षी 6 जून 2024 पर्यंत आचारसंहिता आहे आणि आचारसंहिता संपल्याच्या नंतर आपल्याच शिवा संघटनेच्या महात्मा बसवेश्वर जयंती द्विपंधरवाडाच्या समारोपाच्याच कार्यक्रमामध्ये मागच्या 8 वर्षाचे महाराष्ट्र सरकारच्या वतीनं दिले जाणारे महात्मा बसवेश्वर सामाजिक समता शिवा पुरस्कार याचं वितरण मान्यवरांच्या हस्ते केलं जाणार आहे. आणि म्हणून 10 जून किंवा महाराष्ट्र शासनाची जी योग्य तारीख 4-2 दिवसामध्ये पुढे येईल त्या तारखेला आपण महात्मा बसवेश्वर जयंती द्विपंधरवाडाचा समारोप मुंबईमध्ये यशवंतराव चव्हाण सभागृहात करतो आहोत. मी आपल्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम शिवा संघटनेचे पदाधिकारी, मावळे आणि वीरशैव लिंगायत समाज बांधवासह बहुजन समाजाला नम्र आवाहन करतो की आपण आजपासून म्हणजे 10 मे 2024 पासून 10 जून 2024 पर्यंत आपापल्या गावात, तालुक्यात, जिल्ह्यात, विभागात वेगवेगळ्या ठिकाणी शिवा संघटनेच्या बॅनरखाली स्वाभिमानाने गळ्यामध्ये शिवा संघटनेचा रुमाल, कपाळावर विभूती आणि झेंडे रुमालसह शिवा संघटनेच्या बॅनरखाली ठिकठिकाणी शेकडो ठिकाणी मिरवणुका निघणार आहेत. त्या मोठ्या जल्लोषात आपण या मिरवणुका काढून हा जन्मोत्सव महिनाभराचा आपण साजरा करावा असं नम्र आवाहन करतो. धन्यवाद. जय शिवा.
क्रांती.